मित्रांनो, काही दैवी शक्ती नावाचा काही प्रकार अस्तित्वात आहे का? मित्रांनो, एखाद्या माणसाकडे जास्त पॉवर आणि एखाद्या माणसाकडे कमी पॉवर किंवा कमी शक्ती असं काही आहे का? किंवा मनोजदादा jarange patil यांच्या बाबतीत उद्गारलेलं हे वाक्य की मनोजदादा jarange patil यांच्याकडे दैवी शक्ती आहे, मित्रांनो या वाक्यामध्ये कितपत खरेपणा आहे या सर्व गोष्टींचा उहापोह करणार आहोत. त्याच्या अगोदर दोन गोष्टी समजून घ्या. मित्रांनो, श्री क्षेत्र नारायणगड बीडपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर असणारा हा भव्य दिव्य असा गड, या गडावरती 200 एकर जागेवर मनोजदादा jarange patil यांचा दसरा मेळावा 12 तारखेला संपन्न होत आहे. मित्रांनो, गडावर 200 एकरपेक्षा जास्त जागा उपलब्ध आहे आणि पार्किंगसाठी जवळपास 400 ते 500 एकर जागा उपलब्ध आहे. त्यामुळे कितीही लोक आले तरी त्याला सामावून घेण्याची क्षमता या गडामध्ये आहे. अशा या गडावर दसरा मेळावा होत आहे आणि हा मेळावा सर्व जाती धर्मांचा, 18 पगड जातींचा आणि खास करून गडाचा दसरा मेळावा आहे. आता असं जरी असलं तरी या दसरा मेळाव्याचं खास आकर्षण आहेत मनोजदादा jarange patil आणि त्यामुळेच एवढी गर्दी या दसरा मेळाव्याला होत आहे. आणि त्यामुळे मित्रांनो आज 200 एकर ग्राउंड त्याची साफसफाई करण्यासाठी मित्रांनो हजारो हात राबत आहेत. आणि मित्रांनो यामध्ये सर्वात आश्चर्य करण्यासारखी गोष्ट म्हणजे वय वर्ष 80, वय वर्ष 85, वय वर्ष 90 असणारे गृहस्थ सुद्धा मित्रांनो यासाठी राबत आहेत. मित्रांनो आज वय वर्ष 40 झाल्यानंतर, वय वर्ष 50 झाल्यानंतर मित्रांनो अनेक व्याधींना सुरुवात होते आणि 80-90 वर्षातही आज आजोबा दिवसभर उन्हात तानात काम करतात, गवत कापतात. म्हणजे मित्रांनो ही एनर्जी, ही ऊर्जा कुठून आली? अर्थातच त्या ऊर्जेचं नाव आहे मनोजदादा jarange patil. आता मित्रांनो जी कॉमेंट आलेली आहे मस्के साहेबांची की मनोजदादा jarange patil यांच्यामध्ये दैवी शक्ती आहे. मित्रांनो दैवी शक्ती असा काही प्रकार असतो का की एखाद्या माणसाकडे अशी दैवी शक्ती येऊ शकते का? किंवा मानवी देह धारण केल्यानंतर तुम्ही अशी दैवी शक्ती प्राप्त करू शकता का? मित्रांनो या प्रश्नाचे दोन उत्तर आहेत. एक उत्तर आहे हो आणि दुसरं उत्तर आहे नाही. नीट लक्षात घ्या, आपण काही चमत्कार मानणारी माणसं नाहीत.
आपण काही अंधश्रद्धा मानणारी माणसं नाहीत मित्रांनो, तरी सुद्धा नीट लक्षात घ्या मित्रांनो, हे कोणाचंही काम नाही. आता मी मनोजदादा jarange patil यांची तुलना करण्यासाठी कोणाचं नाव घेणार नाही. काही नावे जर मी घेतली तर काही जणांना ते खटकेल आणि लगेच म्हणतील की तुम्ही यांच्यासोबत तुलना का केली. परंतु आपण इतिहासामध्ये जर पाहिलं तर असे अनेक व्यक्ती होऊन गेलेले आहेत की ज्यांच्याकडे ही शक्ती आहे. अर्थात ती शक्ती म्हणजे चमत्कार नव्हे, ती शक्ती म्हणजे दैवी शक्ती नव्हे, ती शक्ती म्हणजे त्या माणसाने त्याच्या जीवनामध्ये त्याचं समर्पण करून, त्याचा त्याग करून, तेवढं परिश्रम करून, तेवढी निष्ठा धरून त्या व्यक्तीने ती शक्ती प्राप्त केलेली असते. मित्रांनो, ही शक्ती म्हणजे कोणताही चमत्कार नाही हो. याचा अर्थ असा आहे की त्या माणसाने तेवढा त्याग केलेला आहे, तेवढं समर्पण केलेलं आहे आणि त्याच्या बळावर त्याने ती अवस्था प्राप्त केलेली आहे की हजारो लाखो लोक तुमच्या शब्दाला किंमत देतात आणि तीच ती दैवी शक्ती होय. आणि नाही याचा अर्थ असा की अशी कुठलीही अतेंद्रिय शक्ती माणसाकडे नसते. जसं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, भूती नारायण खरा आप तैसाची दुसरा. जसा मी आहे तसाच दुसरा आहे, जसा दुसरा आहे तसाच तिसरा आहे आणि जसा तिसरा आहे तसाच चौथा आहे. प्रत्येक माणसामध्ये समान गुण अवगुण असतात. त्या गुण अवगुणांचा माणूस किती विकास करतो यावर ते निर्भर असतं. परंतु एखादी जी दैवी शक्ती आहे, पारलौकिक शक्ती आहे, चमत्कारिक शक्ती आहे, अशी शक्ती मात्र कोणाकडेही नसते, हे सुद्धा लक्षात ठेवा. किंवा एखादा माणूस जन्मल्यानंतर अशा कोणत्या पारलौकिक शक्तीशी संपर्क साधू शकत नाही. परंतु माणूस त्याच्या त्यागाने, समर्पणाने, आचरणाने मित्रांनो एक अशी शक्ती प्राप्त करतो, अशी अवस्था प्राप्त करतो, ती एक मानवतेची अतिउच्च अवस्था आहे आणि त्या अवस्थेतूनच एक शक्ती प्राप्त होत असते आणि तीच शक्ती म्हणजे याला दैवी शक्ती म्हटलं तरी हरकत नाही. फक्त याचा अर्थ पॉझिटिव्हली घ्या. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.